Welcome to Mahi Kitchen. आज संकष्टी आहे. संकट चतुर्थीच्या निमित्त मी आज साबुदाण्याच्या वडेची रेसिपी बनवला आहे, तर नक्की ट्राय करा ही. नेहमी आपल्याला साबूचे खिचडी खायला कंटाळा येत असताना तर केव्हा तरी असं वडेही खाऊ शकतो आपण. आणि त्यासकट मी चटणी पण बनवलं आहे, त्याची पण कृती आज आपण बघू शकतात. त्याच्यासाठी पहिलं मी बटाट्याचे 2 काप करून कुकरमध्ये पाणी घालून घेतलं आहे शिजवण्यासाठी. त्यासकट मीठ घालूया, अगदी पुरेसे. मीठ घातल्याने कसं थोडं लवकर शिजतं. आणि रात्री मी साबुदाण्यात पाणी घालून भिजवून ठेवलं आहे आणि सकाळी हे पूर्ण शिरून घेतलं साबूमध्ये पाणी. त्यात मी साबुदाण्यामध्ये हिरवी मिरचीचं पेस्ट घेतलं आहे तिखट होण्यासाठी आणि शेंगदाण्याचं मिक्सरला वाटून कूट घेतलं आहे. त्यासकट चवीनुसार मीठ, सर्व मीठ एकजीव करून मिश्रण करून घ्या चांगल्यापैकी. आणि जे आपले बटाटे शिजवून ठेवलेत ना तेही त्याच्यात टाकून थोडं मॅश करून घ्या साबुदाण्याला. बघू शकतात कसं मॅश करायचं आहे. चांगलं एकजीव करून थोडंसं हलकंसं दाबून घ्या. आता मी वडे पाडते, अगदी थोडं थोडं, आणि छोटे घ्या वडे पाडण्यासाठी. जर तुम्ही खूप जास्त मोठं घेईल ना मग आतमध्ये कसं थोडं कच्चंही राहतं. ओके, मग बघू शकते मी कशी करते, तसंच ट्राय करा. अगदी जाडही नको, अगदी पातळही नको, म्हणजे एकदम पूर्णपणे ते क्रिस्पी होऊन जाईल. एकदम मीडियम ह्याच्याने करा. बघू शकतात. बघू शकता अजून एक मी दाखवलंय. जसे आपण सगळं करून ठेवलंय, आता आपल्याला फ्राय करूया. कढई घेतलंय, त्यात तेल घालून तापवून घेते.
तेल गरम झालंय म्हणून मी एक साबुदाणा टाकलाय. हलकसं रंग आलं की हळूचपणे पलटी मारून घ्या. बघू शकता छानपैकी शिजत आहे, तेलामध्ये फ्राय होत आहे. छानपैकी रंगही आलेला आहे. आता मी काढून घेते. आपले साबुदाण्याचे जे वडे आहे ते रेडी झालेले आहेत. त्यासकटच आपण जी चटणी खातो ना त्याची पण कृती बघूया, कारण की साबुदाण्यामध्ये जर दही चटणी असलं ना छान लागतं. आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की बेल आयकॉनवरती क्लिक करून सबस्क्राईब करा. चटणीसाठी मी एक वाटी घेतला आहे, त्याच्यात दही काढत होती, पण जे दहीमध्ये एक असं पाकीट होतं त्यामुळे त्यातलं वरचं पाणी पडलं आहे, ते काय फेकू नका, तेही ताकसारखंच आहे. त्याच्यासकटच दही टाका आणि चांगलं घोटून घ्या त्याला. जसं की आपलं भांडं सरकत आहे ना, जर कोणी सोबत असेल तर पकडायला सांगा, म्हणजे तुम्ही चांगलं ते फेटू शकतात. बघू शकतात फेटून झालेलं आहे. त्यासकट मी शेंगदाण्याचं कूट करून त्यात घातलं आहे, अगदी चवीनुसार मीठ आणि अगदी थोडंसं साखर आणि हिरवी मिरचीचं पेस्ट करून अगदी थोडंसं घ्या, नाहीतर भरपूर ते तिखट होऊन जाईल. जर तुम्ही स्पायसी खात असेल तर जास्त घेतलं तरी चालेल. आणि चांगलं मिश्रण करून जेवढं पाहिजे तेवढं पाणी तुम्ही टाकू शकता. जर अगदी घट्ट पाहिजे तर तसंही खाऊ शकतं, जर थोडंसं पानसर पाहिजे तर अगदी थोडंसं पाणी घ्या. झाली आपली साबुदाण्यासोबत खाण्याची चटणी. तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा. हे बघू शकतात कसं आतमध्ये पण मऊसर झालंय, छानपैकी शिजलंय. शिजताना पण कसं जेव्हा आपण फ्राय करतो तेव्हा एकदम स्लो गॅस ठेवून फ्राय करा. स्वस्थ राहा, मस्त खा.